नमस्कार, मी Rahul Kulkarni. एखाद्या उच्च न्यायालयाचा निवाडा हा जवळपास कायदाच असतो, कारण पुढचं समजा दोन न्यायाधीशांनी तो निवाडा दिला असेल तर मग त्यापेक्षा अधिकच्या संख्येनं न्यायाधीश जेव्हा त्या न्यायनिवाड्याला बसतील आणि त्यांनी आधीचा निवाडा रद्द केला तरच तो नवीन निवाडा ठरतो, नवीन कायदा असल्यासारखं असते स्थिती. आणि अनेक प्रकरणामध्ये ते सायटेशन म्हणून वापरलं जातं की अमुक अमुक उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे, हा त्याचा संदर्भ आणि ह्या संदर्भाप्रमाणे असं असं त्या न्यायालयाने निवाडा दिलेला असल्यामुळं आपल्याला आता हाच निवाडा गृहीत धरावा लागेल वगैरे. तर आता जेव्हा दिल्ली उच्च न्यायालयानं तसा पंधरा सप्टेंबरला दिलेला निवाडा आहे तो, पण तो अत्यंत महत्त्वाचा का आहे, कारण तो अनेक अर्थांनी चर्चेत आला आहे आणि त्याच्यामध्ये व्याभिचार हा जो मुद्दा आहे, अलीकडे भारतामध्ये डिवोर्सचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये मुख्यत्वे व्याभिचार व ते पती किंवा पत्नीचा असेल तर तो अधिक मोठ्या प्रमाणामध्ये कारण म्हणून सांगितला जातो आहे आणि त्या संदर्भामध्ये महत्त्वाचं निरीक्षण कोर्टाने नोंदवलंय. आणि आणखीन एका प्रकरणाचा मी तुम्हाला नीट सविस्तर अभ्यास केल्यानंतर त्याचे तपशील सांगणार आहे आणि ते प्रकरण आहे जोसेफ शाईन, आता सरन्यायाधीश नसलेले म्हणजे माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड साहेबांनी दिलेला हा निवाडा आहे आणि तो फार महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यामुळे व्याभिचाराची व्याख्या बदलली होती. आता हे सगळं प्रकरण आज का चर्चेत आलं आहे, तर विवाहबाह्य संबंधासाठी फक्त पती किंवा पत्नी जबाबदार नव्हे, तर त्यांचे प्रेयसी किंवा प्रियकर यांना पण आता न्यायालयानं जबाबदार धरले. आहे की नाही इंटरेस्टिंग? म्हणून म्हटलं की मी हे सगळं प्रकरण तुम्ही शेवटपर्यंत बघा. जवळपास प्रत्येक छोट्या मोठ्या खेडेगावापासून, वाडी वस्त्यापासून ते अगदी आपल्या देशाची राजधानी दिल्लीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, कारण याच्यामध्ये व्याभिचाराची प्रियकर आणि प्रेयसी यांची व्याख्या आणि त्यांच्या जबाबदाऱ्या पण निश्चित केल्या. समजा जोडप्यांचं लग्न मोडल्याबद्दल आणि त्यांच्या प्रेमाला धक्का पोहोचल्याबद्दल प्रियकर किंवा प्रेयसीकडं आर्थिक भरपाई मागता येऊ शकते का, असा जर युनिक प्रश्न कोणाला पडला असेल तर सन्माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने सांगितलं की येस, तुम्हाला अशी भरपाई मागता येऊ शकते. आता हे कशाच्या आधारावरती दिले, कोर्टामध्ये काय झाले, मला जरा वाचायला बराच वेळ लागला. व्याभिचारासाठी पतीची प्रेमिका किंवा पत्नीचा प्रियकर कारणीभूत असू शकतो. दिल्लीत एका महिलेने एक याचिका केली होती. तिच्या पतीच्या प्रेयसीकडून तिला भावनिक खूप धक्का बसला. पती तिचा तिनं हिरावून घेतला आणि तिचं असं मत आहे की मग मला नुकसान भरपाई द्या. यात पती आणि तिच्या प्रेयसीला नोटिसा बजावण्यात आल्या. इंटरेस्टिंगली ते दोघंही अपियर झाले आणि ते कसे अपियर झाले ते पण मी सांगतो. जेणेकरून माझा विवाह मोडला आहे असं ते त्या बायकोचं जे म्हणणं होतं त्याला तू जबाबदार आहे तसं त्या प्रेयसीला मग कोर्टाने नोटीस बजावली आणि ती आली पण तिथे. व्याभिचार किंवा विवाहबाह्य संबंध हा गुन्हा नसल्याचं दिल्ली हायकोर्टानं सांगितलंय. आणि म्हणून म्हटलं की मी जे आधीचं प्रकरण आहे जोसेफ, ती केस मी तुम्हाला सगळी समजावून सांगेन. पण हे असं म्हणून सुद्धा की व्याभिचार हा गुन्हा नाहीये, तो गुन्हा नाहीये हे केव्हा रद्द झाले तेही मी तुम्हाला सांगेन. पण विवाहबाह्य संबंध हे वैवाहिक कारण जो घटस्फोट किंवा वैवाहिक वादासाठी आधार म्हणून वापरला जाऊ शकतो असं न्यायालय म्हणालं. म्हणजे ते म्हणाले की व्याभिचार हा गुन्हा नाही, पण असा व्याभिचार करणं किंवा विवाहबाह्य संबंध असणं हे तुमच्या घटस्फोटासाठीचं मोठं कारण आहे. कोर्टाने असं म्हटलं की जरी व्याभिचार आता गुन्हा नसला तरी त्याचे परिणाम अजूनही भयानक असू शकतात आणि म्हणून तिसऱ्या पार्टीला, समजा प्रेयसीनं तो गुन्हा केला असेल तर प्रियकराच्या बायकोला, आणि जर प्रियकरानं गुन्हा केला असेल तर त्या नवऱ्याला तुम्हाला नुकसान भरपाई द्यावं लागेल. म्हणून म्हटलं की हा तसा म्हणाल तर महत्वाचं असं निवाडा आहे. हे प्रकरण काय नीट समजून घेऊ. हे प्रकरण दिल्ली हायकोर्टात एका सिव्हिल खटल्याची, ज्याचा नंबर आहे C S zero S six zero two two twenty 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 five. हे तुम्हाला मी जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांच्यासाठी, कारण मी कायद्याचा अनेक अर्थाने अभ्यास करत असतो आणि म्हणून मला माहिती आहे की हे सायटेशन शोधताना तुम्हाला हे नंबर लागतील. हे नंबर हे संबंध आहे या महिलेनं जी की याचिका करता, जिला प्लेंटिफ प्लेंटिफ आपण म्हणतो, ॲप्लिकंट, आपल्या पतीच्या कथित प्रियसी जी जी फर्स्ट डिफेंडंट आहे तिच्या विरोधात alienation of affection alienation of affection ज्याला ए ओ ए या टॉटच्या आधारावरती चार कोटी रुपयाची नुकसान भरपाई माग मागितली. आणि या टॉटनुसार तिसऱ्या व्यक्तींवर तिच्या नवऱ्याच्या प्रेयसीनं जाणून बुजून विवाहातलं प्रेम आणि नवऱ्याबद्दलचे तिचे असलेले संबंध ह्याचा भंग व्हावा यासाठी आपल्या नवऱ्याबरोबर प्रेमसंबंध केले आणि तिचा पती म्हणजे जो सेकंड डिफेंडंट डिफेंडंट आहे आणि प्रेयसी यांच्यात विवाहादरम्यान अनैतिक संबंध झाले, ज्यामुळे तिच्या वैवाहिक आयुष्याला धक्का बसला आणि तिच्या पतीनं घटस्फोटाची याचिका दाखल केली. इंटरेस्टिंग. आता हे प्रकरण व्याभिचाराच्या म्हणजे ॲडल्टरी आपण ज्याला म्हणतो, हे डिक्रिमिनलायझेशन झालेलं आहे. कधी झालंय हे? दोन हजार अठराला जोसेफ शाईन प्रकरण. मी तुम्हाला पुन्हा ते सगळं सविस्तर सांगणार आहे. तेव्हापासून झालं. आणि सिव्हिल जबाबदारी कोर्टानं असं म्हटलं की जरी डिक्रिमिनलायझेशन झालेलं असलं तरी विवाहबाह्य संबंधांना यामुळे लायसन नाही मिळालेलं तुम्हाला, आणि म्हणून सिव्हिल त्याचे परिणाम काय असू शकतात, तर तुम्हाला याची जबाबदारी घ्यावी लागेल. जर तुम्हाला ह्या सगळ्या संदर्भामध्ये महिलेचं काय म्हणणं होतं, तर तिच्या पतीला आणि प्रेयसीला तिच्या विवाहाची माहिती असताना सुद्धा त्यांनी प्रेमसंबंध तयार केले, त्यांचे जे संबंध होते त्यामुळं तिचा विवाह संपुष्टात आला. प्रतिवादीनं म्हणजे प्रियसानी प्रियकरानं तिच्या म्हणजे नवऱ्याने काय बाजू मांडली, हे प्रकरण फॅमिली कोर्टाच्या क्षेत्रात येतं. त्यांचा पहिला डिफेन्स काय होता, तर हे प्रकरण सगळं फॅमिली कोर्टाशी निगडीत आहे, हे सिव्हिल मॅटर्स नाहीये. Family Courts Act section seven कंसा मध्ये एक आणि डी नुसार आणि हायकोर्टात सिव्हिल खटला चालवता येणार नाही, व्याभिचाराचा गुन्हा नसल्यानं भरपाई मागता येत नाही असा त्यांचा दावा होता. कोर्ट म्हणालं, न्यायमूर्ती कौरव यांनी पंधरा तारखेला ही जजमेंट दिले, हे प्रकरण वैवाहिक संबंधापेक्षा वेगळं असून म्हणजे टॉर्ट म्हणजे सिव्हिल हानी आधारित आहे, म्हणजे तुमचं सिव्हिल कोर्टाच्या अखत्यारीत येतं, फॅमिली कोर्टाचा यावर काहीच संबंध नाहीये आणि सिव्हिल कोर्ट हायकोर्टाचा याच्यात संबंध आहे आणि व्याभिचाराचं डिक्रिमिनलायझेशन झालेलं असल्यामुळं सिव्हिल जबाबदारी संपलेली नाहीये. तिसऱ्या पक्षानं जाणीवपूर्वक विवाहात हस्तक्षेप केलेला आहे आणि त्यामुळं नुकसान भरपाई तुम्हाला द्यावी लागेल. कोर्टानं याचिकेची नोंद सिव्हिल खटल्यास म्हणून अशी केली आणि दोन्ही प्रतिपक्षांना समन्स जारी केलेली आहेत आणि प्रतिवादी म्हणजे ऑर्डर अंतर्गत ही सगळं प्रकरण जे आहे ते पुढे आता ट्रायलसाठी जाणार आहे आणि त्याच्यामध्ये विवाहभंगासाठी प्रेयसी जबाबदार आहे की नाही हे आता पत्नीला पण सिद्ध करावं लागणार आहे. पण हे इंटरेस्टिंग आहे आणि त्यामुळं ज्या जोसेफ शाईन प्रकरणाची सतत चर्चा होते ते आहे दोन हजार अठराचं जजमेंट. त्यात सगळ्या प्रकरणाचा तपशील असा आहे की जोसेफ शाईन एक अनिवासी भारतीय आहेत, यांनी भारतीय दंड संहितेच्या I P C कलम चारशे सत्त्याण्णव व्याभिचार त्याला म्हणतात आणि फौजदारी प्रक्रिया संहिता ज्याला सीआरपीसी आपण म्हणतो कलम एकशे अठ्ठ्याण्णव दोन च्या अंतर्गत या सगळ्याच गोष्टींच्या वैधतेला आव्हान देणारी एक जनहित याचिका ज्याला writ petition criminal number nineteen hundred ninety four two thousand and seventeen असा त्याचा नंबर आहे. सर्वोच्च न्यायालयात त्यांनी याचिका दाखल केली आणि याचिकेत असा युक्तिवाद केला की व्याभिचाराचा कायदा C I P C four hundred ninety seven लैंगिक भेदभाव करणारा आहे. तो भारतीय संविधानाच्या कलम चौदा ज्याच्यात समानता अपेक्षित आहे, कलम पंधरा ज्याच्यात भेदभाव तुम्हाला नाही करता येणार आणि एकवीस जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचं उल्लंघन आहे. I P C कलम चारशे सत्त्याण्णव काय होतं ते आधी लक्षात घेऊ. I P C चारशे सत्त्याण्णव नुसार जर एखाद्या पुरुषानं दुसऱ्या विवाहित पुरुषाच्या पत्नीशी तिच्या संमतीने किंवा सहमतीने शारीरिक संबंध ठेवले तर तो पुरुष व्याभिचाराच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरेल आणि त्याला पाच वर्षापर्यंतचा कारावास होईल. यात पत्नीला दोषी ठरवलं जात नव्हतं, फक्त तिच्या प्रियकराला तसंच पतीच्या संमतीने किंवा सहमतीने संबंध ठेवल्यास हा गुन्हाही ठरत नव्हता. पण सीआरपीसी एकशे अठ्ठ्याण्णव दोन नुसार फक्त पती किंवा पत्नीच्या पालकांनीच म्हणजे काही प्रकरणामध्ये तक्रार दाखल करण्याचा त्यांना अधिकार होता. आणि मग हा लैंगिक भेदभाव, याच्यामध्ये पितृसत्ताक दृष्टिकोन आहे, संमतीचा मुद्दा आहे की पतीच्या संमतीने हे सगळं सुरू आहे, मग कश कशावरून ठरवायचं वगैरे असं सगळं होतं. आणि म्हणून सरन्यायाधीश दीपक मिश्रा, न्यायमूर्ती आर एफ नरीमन, न्यायमूर्ती ए एम खानविलकर, न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड आणि न्यायमूर्ती इंदू मल्होत्रा यांनी एकमतानं I P C चारशे सत्त्याण्णव आणि सी आर पी सी एकशे अठ्ठ्याण्णव दोन असंवैधानिक ठरवलं आणि ते रद्द केलं आणि असं म्हटलं की चारशे सत्त्याण्णव मध्ये जो लिंगाधारित भेदभाव आहे ते फक्त पुरुषालाच तुम्ही कशासाठी दोषी ठरवता, तसं नाही करता येणार. आणि कलम एकवीस नुसार प्रत्येक व्यक्तीला वैयक्तिक स्वातंत्र्य आणि गोपनीयतेचा अधिकार आहे. व्याभिचार गुन्हा ठरवणं हा व्यक्तीच्या खाजगी जीवनातील अनाठायी हस्तक्षेप आहे आणि प्रौढ व्यक्तींना त्यांचं वैयक्तिक संबंधाबाबत जो काही त्यांना निर्णय घ्यायचा आहे त्याचं त्याची स्वायत्तता आहे, असं म्हणून कोर्टाने सांगितलं की आता हा कायदा कालबाह्य झालेला आहे आणि आधुनिक सामाजिक मूल्यांशी सुसंगत नाहीये आणि विवाहातील निष्ठा ही खाजगी बाब आहे आणि त्यावर कायद्यानं नियंत्रण ठेवण्याची गरज नाही आणि म्हणून त्यांनी डिक्रिमिनलाइज केला हा व्याभिचाराचा मुद्दा. आता मुद्दा दिल्ली हायकोर्टाचा इथे पुन्हा येतो की जे सर्वोच्च न्यायालयाने डिक्रिमिनलायझेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्याला सिव्हिल मॅटरमध्ये आणून पुन्हा त्या जुन्याच सगळ्या घडामोडीकडे जाताय का, असा सुद्धा कायदेशीर पेच या निमित्ताने उपस्थित होऊ शकतो. आपल्याला काय समजून घ्यायचं होतं की हा जो एक महत्वाचा निवाडा आहे की विवाह बाह्य संबंधासाठी फक्त पती किंवा पत्नी जबाबदार नाहीये, तर त्यांचे प्रेयसी आणि प्रियकर पण जबाबदार असतील आणि त्यांना नुकसान भरपाई पण द्यावी लागेल, अगदी ह्या प्रकरणात चार कोटीपर्यंत. हे समजून घ्यायचं होतं आणि ते तुमच्यासमोर मांडायचं होतं. मला आनंद आहे की आम्ही हे जे सगळं अभ्यास करून सोप्या मराठीमध्ये तुम्हाला आणि मला समजेल अशा पद्धतीनं, बऱ्याच वेळेला तर आपला जो काही प्रादेशिक भाषेचा टोन असतो त्याप्रमाणे मांडण्याचा प्रयत्न करतोय, आणि तरीही तुम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much. अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.